नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आली आहे माझ्या यूट्यूब चॅनल itz.manasvi19 वरती. सगळ्यात पहिला सकाळ सकाळी उठून मी माझी घरची देवपूजा केलेली आहे. खूप छान वाटतं देवपूजा केल्यानंतर घरी एक प्रसन्न वातावरण होऊन जातं, पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं वाटतं छान. देवपूजा झाली, नाश्ता केला, त्यानंतर आता कपडे वाळत टाकले होते ते सगळे घडी करतीये. ओले कपडे आता वाळत टाकते. सकाळी उठल्या उठल्या पहिला मशीन लावली होती मी कपडे, परत एकदा आता मशीन लावते कारण भरपूर कपडे राहिलेत अजून. घरचे सगळे कामं झालेले आहेत जसं की तुम्ही पाहिलंच असेल. आणि आता मी चालली आवरून बाहेर. तर आजच्या व्लॉगमध्ये काय विशेष असणार आहे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी पोहोचली आपल्या पहिल्या कॅफेवरती हिंजवडीला. थोडं सामान द्यायचं होतं आणि फ्रीजची डिलिव्हरी पण येणार आहे, त्यामुळे
वाट बघते फ्रीजवाल्याची.
फ्रीज आलेला आहे, उतरवत आहेत आता. किंवा एखादी यांची गाडी जात असेल तर तिकडे टाकते. त्याचं खालचं काय पाय हे झालंय का? राहू दे ना तात्पुरतं.
सगळं व्यवस्थित. एक्स्ट्राचं पण चीज वगैरे आणून ठेवता येईल ना सगळं बल्कमध्येच. म्हणूनच म्हटलं थोडा मोठा असेल तर बरं आहे. हेच हे बाटलीत का नाही काढून ठेवत मग?
काढले. ते उरलेलं आहे.
पण काहीतरी हे आत्ता आणलं का आज?
नाही, जुनंच आहे. मागं बाटली होती तशी.
हे मी त्या दिवशी मागवलं होतं हा ऑनलाईन. पण ह्याचं त्या होलसेलवर वाल्याकडे स्वस्त मिळतं. आणि सॉसची बाटली कुठे ती मोठीवाली 5 किलोची?
आहे ना? थोडं थोडं.
हे व्यवस्थित नाही, ह्याला रब्बर लावून ठेवलं पाहिजे, मग ते व्यवस्थित राहणार, नाही तर खराब होईल.
ते हे काढावं बाहेरचे सगळे कसे ॲप्रन परत धुवायला जाऊन लागतात मग.
नाही, पण हे राहू दे म्हणतो तो, तो सँडविच सोबत देऊन संपवून टाकेल.
मी ह्याच्यासोबत आणलं सँडविच सोबत काढायचं, परत धुवायला टाकायचं. धुवून ठेवलं थोडं थोडं त्यात पाणी.
तुलाच फोन लावत होतो. झालं त्यांचं पेमेंटचं सांगितलं का त्यांना? पेमेंटचं सांगितलं?
हो, तो 915. मग तो अजून आहे 5 मिनिटं.
चला, प्लास्टिक चालत नाही म्हणून तर सगळं आहे, नाही तर एवढं काय कधीच केलं.
बाकीचं काय होतं माहिती आहे? हात वगैरे ओला.
त्यांचं चालतं, पण बाकीचे त्यांचे वेंडर लोकांनी नाही यूज करायचं ते.
वेंडर लोकांना नाही.
7:45 वाजलेले आहेत आणि आता मी निघालेली आहे इथून कॅफेवरून. रात्रीचे वाजलेले आहेत 9:30 आणि मी आली आहे घरी. खरं तर मगाशीच आले होते घरी, पण येता येताच मला एक मीटिंग होती, आपले जे शिखंडी ढोल पथक आहे त्यांची चालू होती ऑनलाईन मीटिंग. तर त्यानंतर ती मीटिंग संपवली. मग एक दोन NGO सोबत मला कॉलवरती मीटिंग होती, ते संपवली आणि आत्ता जस्ट फ्री झालेली आहे. पण आज मला थोडीशी एक खंत वाटते आहे समाजामध्ये LGBTQI कम्युनिटीबद्दल जो सेन्सिटायझेशन नाही आहे त्याबाबत. कारण आपण 2025मध्ये आहोत, आपण स्वतःला जेनझी म्हणतो, नवीन जनरेशनचे म्हणतो, पण खरंच आपण एखाद्या व्यक्तीला त्याचं आयुष्य त्याला जसं जगायचं तसं जगू देतो का? हा एक प्रश्न पडतो जेव्हा समाजामध्ये LGBTQI एक व्यक्ती वावरत असतो, जगत असतो.
एक माझा मित्र आहे, नाव मी डिस्क्लोज नाही करत आहे, तो बायसेक्शुअल आहे आणि त्याचं लग्न झालेलं आहे. पण त्याच्या घरी त्याच्या एका मित्राने सगळं आयडेंटिटी त्याची रिव्हील केली. तो पुण्यात राहून जॉब करायचा आणि मग त्यामुळे खूप प्रॉब्लेम्स झाले. घरच्यांनी बोलवून घेतलं आणि मग त्याला सांगितलं की तू आता घरीच राहायचं. त्याचा फोन काढून घेतला होता, पण तरीसुद्धा तो व्यक्ती पुण्यामध्ये आला, त्याच्याशी माझं बोलणं झालं आणि घरच्यांनी त्याला ताकीद दिली की तू आता परत इथेच येऊन राहायचंय, तू सगळं कामधंदा सोड आणि इथे येऊन राहा. मला असं वाटतं की आपण एखाद्या व्यक्तीला त्याचं स्वातंत्र्य का नाही देत? आपण का हिरवून घेण्याचा प्रयत्न करतो? ह्या भारतामध्ये प्रत्येकाला आपलं आयुष्य त्याला जसं जगायचं तसं जगून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान लिहिलेलं आहे आणि संविधान सगळ्यांना फ्रीडमचा अधिकार देतो. व्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांना आहे आणि त्याला फक्त तो बायसेक्शुअल आहे म्हणून तुम्ही त्याला काम करण्यापासून रोखताय, त्याला जसं जगायचं तसं जगू देत नाहीये. ह्यामुळे खूप प्रॉब्लेम्स व्हायला लागतात आणि त्यानंतर मग मानसिक त्रास आणि समाजाचं प्रेशर, घरच्यांचं प्रेशर. तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीने करायचं काय? त्यासाठी आपण खूप समाजामध्ये सेन्सिटायझेशन्सचे सेशन्स घेतो. वेगळ्या वेगळ्या स्तरांवरती आपण लोकांना LGBTQI कम्युनिटीबाबत माहिती देतो. त्यांना एक मनुष्य म्हणून तुम्ही सामावून घ्या, त्यांना जगू द्या, हे आपण समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. पण सगळ्यांचेच विचार तसे असतात का? कारण ह्याच्या पूर्वीची जी पिढी आहे त्यांना एक्सेप्ट करायला खूप प्रॉब्लेम्स होतात आणि प्रॉब्लेम्स घरच्यांना कधीच नसतो. फक्त प्रश्न हा असतो की समाज काय म्हणेल? तर ही विचारसरणी कधी बदलणार आणि एखाद्या व्यक्तीला त्याचं आयुष्य जगायला किंवा त्याला जसं जगायचं तसं जगायला कधी मिळणार? हा लढा जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत LGBTQI कम्युनिटीचं खूप खूप आयुष्य वाईट आहे. तर आत्ता मला एक फोन आला होता, त्यामुळे मी आता चालली आहे बाहेर. तर आपण पण जाऊयात, चला कुठे चालली आहे बघूयात. मी पोचली आत्ता माझ्या गुरूंच्या घरी आणि इथं मिलन बसली आहे लसूण सोलत.